तू येत जाय रे, नुसता येतो आणि येत नाही तो.
वर बॅनर आहे मग.
ये. अरे नानांची बाईट घेऊन या.
काय काय
एक काम करा ना, तुम्ही तर लोक बाहेरचं लावून घ्या ना एवढा.
बाहेर कुठं लावलं?
हा? अरे प्रेम याच्या दोन इंची
दोन इंच लांब, एक फूट लांब, दोन इंच रुंद.
रुंद एवढे फक्त स्टिकर बनवून देता का? हा, किती वेळानं पाठवू माणसाला घ्यायला? एक तासात. ठीक आहे.
हे मागचं बी करताय का परत आता?
अभिजित भाऊ बोला. हा एकच पाहिजे, ती फक्त वरची द्या, ते बाकीचे नावांचं नका. शिवसेना, भाजप आणि राष्ट्रवादीचा महायुतीचा मेळावा दिनांक चौदा एक दोन हजार चोवीस रोजी श्रीकृष्ण लॉन या ठिकाणी जळगाव जिल्ह्यामध्ये होतो आहे. ज्या पद्धतीने Maharashtra चे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेब, देवेंद्र फडणवीस साहेब आणि अजितदादा पवार ज्या पद्धतीने पूर्ण Maharashtra मध्ये समन्वयकाने सरकार चालवत आहे, त्याच धर्तीवर जळगाव जिल्ह्यामध्ये बी प्रत्येक पदाधिकारी, कार्यकर्ता, पक्षाचे एकूण सगळे पदाधिकारी समन्वयकची भूमिका घेऊन जळगाव जिल्ह्यामध्ये एकत्र काम केलं पाहिजे. आगामी येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने हा मेळावा तिघ पक्षांचा या ठिकाणी घेतला जातो आहे आणि त्या अनुषंगाने ही तयारी या ठिकाणी दिसते आपल्याला. आणि आम्ही तिघ पक्षाचे जिल्हाध्यक्ष आपल्या आपल्या पक्षाच्या पदाधिकाऱ्यांना आव्हान करतो की आपण उद्याच्या या मेळाव्याला या ठिकाणी उपस्थित राहावे.
महायुतीच्या बैठक ठिकाणी आपण भेट दिलेली आहे. उद्या आपल्या ठिकाणी कार्यक्रम आहे, काय सांगाल?
संपूर्ण Maharashtra त संक्रांतीच्या निमित्तानं चौदा जानेवारीला हा वर्षभरातला आवडता गोड दिवस असतो. त्या हिशोबाने महायुतीचा पहिला मेळावा हा जळगाव जिल्ह्यात पालकमंत्री नामदार गुलाबरावजी पाटील, ग्रामविकास मंत्री नामदार गिरीशजी महाजन व पुनर्वसन मंत्री नामदार अनिलदादा पाटील, थोडक्यात शिवसेना, राष्ट्रवादी आणि भारतीय जनता पार्टी तिघं पदाधिकाऱ्यांचा हा महायुतीचा पहिला मेळावा जळगाव येथे उद्या दुपारी अकरा वाजता होणार आहे. सर्व पदाधिकाऱ्यांना उपस्थित राहण्याचे आवाहन आम्ही तिघं पक्षांनी केलेलं आहे.
साधारण संख्या किती असू शकते?
साधारण संख्या सातशे ते हजार लोकच बोलवण्यात आलेले आहेत, म्हणजे येतील ते येतील. सगळी व्यवस्था या ठिकाणी केलेली आहे.